तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो obc विद्यार्थ्यांना आता साठ हजार रुपये एवढं आर्थिक अनुदान, मानधन अनुदान इथे देण्यात येणार आहे. महत्त्वाची योजना खास विद्यार्थ्यांसाठी, जे काही obc विद्यार्थी आहेत, अदर बॅकवर्ड क्लासमधून विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांना साठ हजार रुपये मानधन आर्थिक सहाय्यता महाराष्ट्र सरकार इथे देणार आहे. तर त्यासाठी एक महत्त्वाची योजना इथे सुरू करण्यात आलेली आहे. त्या योजनेची ए टू झेड माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल, जे विद्यार्थी एस सी एस टी कास्टमधून बिलॉंग करतात त्यांना स्वाधार ही महत्त्वाची योजना राबवली जाते. त्या योजनेअंतर्गत पण विद्यार्थ्यांना साठ हजार पन्नास हजार रुपयापर्यंत आर्थिक अनुदान दिलं जातं, ज्यामध्ये त्यांचं खायचं प्यायचं, राहण्याची सोय अशा प्रकारची संपूर्ण सोय त्या पन्नास ते साठ हजार रुपयामध्ये केली जाते. तर अशाच संपूर्ण गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र सरकारने खास ओबीसीच्या विद्यार्थ्यांसाठी पण खास महत्त्वाची अशी योजना सुरू केलेली आहे. यामध्ये पण त्यांना साठ हजार रुपये एवढं मानधन इथे दिलं जातं. आता नेमकी ही योजना कशा प्रकारे आहे, या योजनेचं नाव काय आहे आणि हा नवीन जी आर आलेला कशा प्रकारे आहे, याबद्दलची पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. अर्ज पात्रता काय असणार आहे, कागदपत्रे ही पण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता, शहरात उच्च शिक्षण घेणाऱ्या obc विद्यार्थ्यांना वर्षाला साठ हजार रुपये इतकं मानधन आहे. तर obc समाजाला खुश करण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय इथे घेतलेला आहे. तर महाराष्ट्र सरकारने ही महत्त्वाची योजना नुकतीच सुरू केली आहे. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार स्कीम अशा प्रकारे या योजनेचं नाव असणार आहे. अनुसूचित जाती आणि जमातीच्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी जी आर्थिक मदत दिली जाते ती आता obc समाजातील विद्यार्थ्यांनाही देण्यात येणार आहे. यामध्ये शहरात राहत असलेले उच्च शिक्षण घेणाऱ्या गरीब obc विद्यार्थ्यांसाठी खुशखबर आहे. एस सी आणि एस टी विद्यार्थ्यांसाठी ज्या योजना सुरू आहेत त्याचा लाभ आता उच्च शिक्षण घेणाऱ्या obc विद्यार्थ्यांनाही लागू करण्याचा निर्णय ते राज्य सरकारने घेतला आहे. त्यासाठी राज्य सरकारने आता ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना ही महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे. सरकारच्या निर्णयामुळे शहरात राहणं उच्च शिक्षण घेणाऱ्या obc विद्यार्थ्यांना दरवर्षी साठ हजार रुपयाची मदत इथे मिळणार आहे. शासनाने आज उच्च शिक्षण घेणाऱ्या obc विद्यार्थ्यांसाठी महाज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना ही सुरू केली आहे. त्या माध्यमातून एस सी आणि एस टी विद्यार्थ्यांसारख्या आधार योजनेचा लाभ इथे घेऊ शकतील आणि obc विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ इथे भेटू शकेल. ज्या विद्यार्थ्यांना शासकीय वसतिगृहात प्रवेश मिळत नाही अशा विद्यार्थ्यांना एस सी एस टी वर्गातील विद्यार्थ्यांना आतापर्यंत शासनाकडून शहरात राहून उच्च शिक्षण घेण्यासाठी आधार योजनेअंतर्गत रोख रक्कम मिळायची, म्हणजे जी काही swadhar yojana आहे त्या स्वाधार योजनेअंतर्गत पैसे मिळायचे. मात्र या शासनाने obc विद्यार्थ्यांना पण आधार योजनेच्या माध्यमातून रोख रक्कम देण्याचे मदत करण्याचे इथे ठरवलेले आहे.
राज्याचे इतर मागास आणि बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी obc संघटनांसोबत बैठक झाली. त्या बैठकीत ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेची इथे घोषणा करण्यात आलेली. विशेष म्हणजे शासनाने या संदर्भातला जी आर सुद्धा आज काढलेला आहे. तर त्या जी आरची पण संपूर्ण माहिती व्हिडिओच्या समोर आपण पाहणार आहोत. तर यामध्ये obc विद्यार्थ्यांना या योजनेअंतर्गत लाभ कशा प्रकारे दिला जाणार आहे त्याची पण माहिती इथे दिलेली आहे. जर मित्रांनो विद्यार्थी हा मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी, नवी मुंबई, नागपूर या शहरातून राहून उच्च शिक्षण घेत असेल तर अशा विद्यार्थ्यांना वर्षामागे म्हणजे प्रत्येक वर्षाला साठ हजार रुपये मानधन दिलं जाईल. जे विद्यार्थी छत्रपती संभाजीनगर, नाशिक, कोल्हापूर शहरात राहून उच्च शिक्षण घेत असेल अशा विद्यार्थ्यांना एकावन्न हजार रुपये दिले जातील. आणि जे विद्यार्थी तालुक्याच्या ठिकाणी राहून उच्च शिक्षण घेत असतील अशा obc विद्यार्थ्यांना अडतीस हजार रुपये मानधन इथे दिलं जाणार आहे. या योजनेसाठी प्रत्येक जिल्ह्यातून सहाशे obc विद्यार्थी आधार योजनेसाठी मेरिट प्रमाणे निवड करण्यात येणार आहे. तर म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातून सहाशे विद्यार्थ्यांची निवड इथे करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाची माहिती आहे. तर या योजनेचा ऑफिशियल जी आर पण पाहूया. जी आर मध्ये काय माहिती दिली आहे तर इथे तुम्ही पाहू शकता तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस चा नुकता जी आर आहे. इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना इथे लागू करण्यात आलेली आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती या जी आर मध्ये पण दिलेली आहे. जी आर ची लिंक तशी डिस्क्रिप्शन मध्ये पण दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही माहिती पाहू शकता. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता यामध्ये तुम्हाला भोजन भत्ता, निवास भत्ता आणि निर्वाह भत्ता अशा प्रकारे तीन भत्ते या योजनेअंतर्गत समावेश करण्यात आलेले आहे. या संपूर्ण गोष्टीसाठीच महाराष्ट्र सरकार आता विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी ते मदत करणार आहे. सदर योजनेसाठी शंभर कोटी इतका वार्षिक निधी खर्चास मान्यता इथे देण्यात आलेली आहे. यासाठी सदर योजनेअंतर्गत लाभार्थी निवडीचे निकष व इतर अनुषंगिक बाबी संदर्भात शासन निर्णय निर्गमित करण्यात येईल. आता याबद्दल जे काही अटी शर्ती पात्रता असणार आहे त्याबद्दल अजून ऑफिशियल जी आर काढायचा बाकी आहे. मित्रांनो तो जी आर जर आला तर त्या जी आर मध्ये या योजनेबद्दलची टू झेड माहिती दिलेली असेल. यामध्ये या योजनेसाठी पात्रता काय आहे, अर्ज कुठे करावा लागेल, आवश्यक डॉक्युमेंट काय काय लागतील याची संपूर्ण माहिती त्या जी आर मध्ये असणार आहे. तर हा जी आर लवकरच दहा ते पंधरा दिवसात येईल. त्याबद्दलची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर सांगेल. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. तर मित्रांनो पाहायला गेलं तर अशा प्रकारे महत्त्वपूर्ण माहिती obc विद्यार्थ्यांसाठी नक्कीच महत्त्वपूर्ण माहिती महत्त्वाची ठरेल, कारण की आता obc विद्यार्थ्यांना पण उच्च शिक्षण घेण्यासाठी आर्थिक अनुदान महाराष्ट्र सरकार इथे देत आहे. तर यामध्ये पण आता obc विद्यार्थ्यांना साठ हजार रुपये प्रतिवर्ष अनुदान इथे दिलं जाणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.